प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ख्रिस्ताने तुमच्या अंतःकरणामध्ये तुमच्या विश्वासाच्या द्वारे वस्ती करावी, यासाठी की तुम्ही प्रीतीत मुळावलेले व पाया घातलेले असे असून. इफिसकरांस पत्र तीन अध्याय सतरा वचन. ख्रिस्ती या नात्याने आपण फक्त बायबलचे वरवरचे ज्ञान घेण्यातच समाधान मानणार नाही, तर पवित्र शक्तीच्या मदतीने आपण देवाच्या गहन गोष्टींचाही अभ्यास करायचा मनापासून प्रयत्न करू. एक करिंथ दोन अध्याय नऊ आणि दहा वचन. तर मग देवासोबत आपले नाते मजबूत होईल असा एखादा व्यक्तिगत अभ्यासाचा उपक्रम का सुरू करू नये? उदाहरणार्थ, प्राचीन काळात परमेश्वराने त्याच्या सेवकांना कसे प्रेम दाखवले त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता आणि यावरून त्याचे आपल्यावरही प्रेम आहे हे कसे स्पष्ट होते ते तुम्ही पाहू शकता. जसे परमेश्वराने इस्रायली लोकांना उपासनेची जी व्यवस्था करून दिली होती तिची तुलना तुम्ही आज देवाने ख्रिश्चनांना उपासनेची जी व्यवस्था घालून दिली आहे तिच्याशी करू शकता आणि त्या गोष्टी एकमेकांशी कशा जुळतात हे तुम्ही पाहू शकता. किंवा कदाचित येशूने पृथ्वीवर असताना बायबलच्या कोणकोणत्या भविष्यवाण्या पूर्ण केल्या यांचा सखोल अभ्यासही करू शकता. विषयांवर अभ्यास केल्यामुळे तुम्हालाही बरेच काही शिकायला मिळू शकते. बायबलचा गहन अभ्यास केल्यामुळे तुमचा विश्वास मजबूत होऊ शकतो आणि तुम्हाला देवाचे ज्ञान मिळू शकते. नीतिसूत्रे दोन अध्याय चार आणि पाच वचन. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.